हाय सर्वांना, कशात सगळ्या? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटर मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आले छान अशी, मी जी ड्रेप केली साडी तीच घेऊन आले, छान अशी कलांजली पैठणी, पण थोडासा ब्लाऊज चेंज असणार आहे ताई आणि प्युअरची साडी असणार आहे. मी ड्रेप केले ती पण प्युअरची आहे, पण ज्याची त्याची आवड वेगळी असते. मला आरीवर्क ब्लाऊज आवडत नाही, सॉरी, खरं बोलायला काय अडचण नाही, पण मी तुमच्यासाठी आणलाय बरं का, आरीवर्क ब्लाऊज आणलाय, कारण ज्याची उंची जशी असते त्याला तसाच ब्लाऊज जातो ताई. मला अगदी हाफ स्लीव्हच चांगले राहतात किंवा असे 3-4 इंचाची स्लीव्हच छान जाते, पण तुमच्यासाठी खास करून ज्या लेडीजची उंची जास्त आहे आणि जिला आरी वर्क ब्लाऊजची आवड खूप आहे तिच्यासाठी आणली बरं का साडी. पाहायचं आहे आपल्याला पहिला कलर, मस्त असा कलर, वाव असा पहा ताई, माधुरी कलर काय सुंदर आहे. आणि ब्लाऊज पहा किती सुंदर आलाय आणि ब्लाऊजला खूप छान असा ग्लेस दिसतोय आपल्याला, छान असा मोर असणार आहे असा ब्लाऊज आणि अशी साडी. वाटत असन राणीताई पहिले प्राइस सांगा, प्राइस बघायला भेटणार आहे, सांगणार पण आहे, ऐकायची पण आहे. पण पहा ब्लाऊज पीस पहा अगदी कसा काय सुंदर आलेला आहे. हा असा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीवरती सुंदर असा. मॅडम थोडं जवळून दाखवून घ्या. पहा स्लीव्हजला काय सुंदर मोर आलेत. हा असणार आहे बॅकचा गळा आणि ही पहा दुसरे स्लीव्ह, फ्रंटला सुद्धा वर्क येत असतं साडी ब्लाऊजला. तर हे असा ब्लाऊज असणार आहे ताई. आणि कलर पाहून घ्या, खूप सुंदर असा माधुरी कलर आलेला आहे. सगळे आपण कलर वरती काढून दाखवणार नाहीयेत, पण एक तरी दाखवलीच पाहिजे साडी कशी दिसत आहे. साडीला पहा किती छान असा ग्लेज आलेला आहे, खूप सुंदर साडी असणार आहे ताई. पाहून घे, परत जवळून पाहून घे, कलांजली पैठणी आहे. आणि कलांजलीची ओळख कशी करायची, डार्क बॉर्डर असते आणि चटई काठ असतो, कॉन्ट्रास्ट नसतो. कॉन्ट्रास्ट वाली कलांजली वेगळी आणि सेल्फ काटावाली कलांजली वेगळी. तर खूप सुंदर कलांजली आहे आणि ऑफर असणार आहे जान्हवी साडी सेंटर कडून. तुम्हाला माहिती आहे जान्हवी साडी सेंटर ऑफर ठेवतं ठेवतं ठेवतं. इंस्टाला बघून माझ्या भरपूर मैत्रिणी आल्या आणि आपण फक्त 1000च्या खरेदीवर पर्स ठेवली होती, ती पण दिवाळीमध्ये. आणि आता असणार आहे ऑफर. वाव अशी साडी प्युअर कलांजली, जी लेडीज ऑनलाईन बुकिंग करणार तिच्यासाठी ही साडी फक्त असणार आहे आपल्याकडे 2700 रुपयामध्ये. आणि जी लेडीज इथं घ्यायला येईल, ऑनलाईन बुकिंग करणार नाही, तिच्यासाठी असणार आहे 2999 मध्ये. खूप सुंदर अशी कलांजली पैठणी. तर कलर पाहून घ्यायचे तर आपल्याला खूप छान असे कलर असणार आहेत ताई. सगळे कलर आणलेत, नाराज व्हायचं नाही.
नाराज का म्हणून व्हायचं नाही की स्वतःचा रंग पाहून अरे यार मला ही साडी छान दिसणार नाही असं करायचं नाही ताई. तुझ्यासाठी खूप सुंदर कलर आलाय. पहा काय सुंदर कलर आहे, चेरी पिंक कलर विथ असा ब्लाऊज आरी वर्क ब्लाऊज म्हटलं की 3000 रुपये तर नक्कीच जातात. 3000 घालवायची नाही, 3000 मध्ये साडीच घेऊन जायची, ती पण राणीताईकडून. अवेलेबल कलर पाहिजेत फटाफट मध्ये. साडी आवडली असेल तर लाईक्स नक्कीच द्यायची आहे. खूप सुंदर पैठणी आहे ताई, मी ड्रेप पण केले आणि डेमो बघायला पण भेटतोय. काय सुंदर साडी दिसते बघ, वाव अशी साडी दिसते ताई. कलर बघून घे आणि आवडत असेल तर फटाफट मध्ये यायचे खरेदीला. हा पाच छान असा वाईन कलर, मस्त असा वाईन कलर असणार आहे, डार्क मध्ये जाणारा. पैठणी आणि पैठणीवरचं प्रेम कधीच कमी होत नाही. पहा किती सुंदर कलर आहे, अगदी आगळा वेगळा, पेट्रोल ब्ल्यू पण बोलता यायचं नाहीये ताई. किती सुंदर कलर आहे बघ, जवळून बघून घे, किती सुंदर असा कलर आणलाय बघ तुझ्यासाठी. वाव असा कलर आणलेला आहे आणि स्लीव्ह पण जबरदस्त असणार आहे, डिझाईन छान असणार आहे साडीची. काय सुंदर आहे, आवडली ना? नक्कीच आवडली ना? मग लाईक्स दे बरं लवकर ताई. पहा किती सुंदर कलर आहे, अगदी ट्रेंडिंग रनिंग आणि प्रत्येक लेडीजकडे एक तरी कलर हा असतोच. मी ड्रेप केलेला आणि हा कलर असलाच पाहिजे आपल्या कपाटामध्ये ताई. काय सुंदर पैठणी, वाव. एकसारख्या तुम्हाला एक एक दोन दोन साड्या जरी हव्या असतील तरी भेटून जाणार आपल्या जानी साडी सेंटरमध्ये. हे बघ, वाव, जरा वेगळा आगळा छान असा मोरपंखी कलर आणि साडीला शाईन ग्लेज खूप असणार आहे. तुम्ही बोलता राणीताई, तुम्ही अगदी बॉक्स पॅकिंगच दाखवताय. हो, आता खास करून लग्न सराईसाठी आपण माल मागवलेला आहे, खास करून पैठणीचा. बघ मी बोलले ना एकसारखी साडी भेटणार, आणली का नाही? आहे ना? मग ये लवकर, कर विचार, बहिणीला कॉल करायचा, फटाफट मध्ये साडी बुकिंग करून टाकायची. बघ बघ काय सुंदर साडी, छान आहे ना? बॉटल ग्रीन कलर कशाला जाईल बरं, वरमायला पण जाणार आहे. आणि ज्या लेडीजचं बेबी शावर शूट असतं त्या टायमाला लागते साडी बरं का. वाव, कलेक्शन असं की नावच झालं पाहिजे, नावच घेतलं पाहिजे. कुठं यायचं खरेदीला? जानी साडी सेंटरला. बघ किती सुंदर साडी आहे, सगळे कलर एकसारखे तुम्हाला पाहिजे असन. हा झाला गमतीचा भाग. एकसारखे साडी जर तुम्हाला 3-3 4-4 जर हवे असतील तर नक्कीच भेटणार, नक्कीच देणार. ती कोण? जानी साडी सेंटर. पुन्हा एकदा ऐकून झालेला असेल आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करायची, चॅनलला सबस्क्राईब करायचं, एक लाईक द्यायची आणि नंतरच व्हिडिओ बंद करायची.